माढा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघातील दोन्ही जागांवर भाजप परत एकदा एक हाती वर्चस्व मिळेल असे काही महिन्यांपूर्वी वाटत होते. मात्र कालच्या मोहिते पाटलांच्या राष्ट्रवादी प्रवेशाने सर्व राजकीय गणिते बदलून टाकली आहे. त्यामुळे दोन्ही मतदारसंघात बरोबरीची टक्कर पाहायला मिळणार आहे. त्यातच अनेक इच्छुकांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले असल्याने त्यांचाही या निवडणुकीवर मोठा प्रभाव पडू शकतो असे जाणकारांचे मत आहे. यामध्ये पंढरपूरमधील माजी नगराध्यक्ष दगडूशेठ घोडके यांनीही आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करत भाजपला धक्का दिला आहे. स्वर्गीय आमदार सुधाकर पंत परिचारक यांचे खंदे समर्थक म्हणून ओळख असलेल्या दगडूशेठ घोडके यांनी पंढरपूरचे नगराध्यक्षपद भूषवले आहे. तसेच रामदास आठवले यांच्या विरोधात त्यांनी लोकसभेची निवडणूक ही लढवली होती. त्यामुळे त्यांना मानणारा एक मोठा वर्ग पंढरपुरात असल्याने याचा थेट फटका भाजपला बसणार असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीतील रंगत दिवसेंदिवस वाढत असल्याचे दिसून येत आहे.
अपक्ष अर्ज भरणार आहे, तर काही जे कामं राहिले आहेत त्यांच्या कोणाच्या हातून झाले नाहीत, त्यामुळं मला पब्लिकनं उभा केलं आहे. सगळ्या समाज, मुस्लिम समाजाचं, मराठी समाजाचं, सगळं 18 पगडी जातीनं मला उभा केले आहेत आणि अपक्ष उभा राहून हे सगळे कामकाज करायसाठी उभा केलेले आहेत.
विरोधक एवढे बलाढ्य मानले जाते, त्यांना कसं तुम्ही आव्हान देणार आहात?
काय नाही, हिरो लोक काही करू शकत नाही. त्यांना मतदान फिरू देणार नाहीत कोण पब्लिक, त्यांना कुठं फिरू देणार नाही म्हणून मला सांगतायत.
यापूर्वी आपण लोकसभा निवडणूक लढवली होती, त्या अनुषंगाने आजची परिस्थिती पाहता काय वाटतं?
त्यावेळेस वेगळं होतं आणि आजची वेगळी आहे. आजचे 100 नाही 101% मी निवडून येऊ शकतो असं वाटतंय.
काय तुमच्या म्हणजे काय तुमच्या ज्या पद्धतीने आता तुम्ही लोकसभा निवडणूक लढवताय त्याच्या कशा आव्हान आहे तुमच्या समोर, आता कसे असणार आहेत?
काय त्याचं काय आव्हान, तर काय त्यांचा काय उपयोग होणार नाहीच. त्यांनी किती जर ते महाराष्ट्र असले त्यांचा काय उपयोग होणार नाही. या पब्लिक मतदान करणार आहेत. पब्लिकमध्ये कुणी उभा राहू, कुणी काय हो, असं त्यांनी मला पब्लिकनं उभा केलेलं आहे.
कुठल्या पक्षाशी आपणाला आतापर्यंत असं आलंय असं वंचितमधून किंवा यापूर्वी आलं वंचितमधून किंवा कुठल्या पक्षातून आमच्याकडे या म्हणून असं कोणी सांगा ऑफर दिलं तर?
कोणाचं? आली होती ऑफर, पण मी नाही म्हणलो, नाही म्हणलो.
अपक्ष लढवणार ठाम आहात?
एकदम 101% ऑफर लढवणार ठाम आहे. ज्या टायमा ह्याच्यापूर्वी मी उभा होतो 99 सालात, पक्ष होते, आठवले गट होता, BJP होती, त्या काळात मी सदा अपक्ष उभा होतो. पण त्या टायमाला लाखो मतं खाऊन मी 2 नंबरला होतो. आठवले 1 नंबरला, मी 2 नंबरला. माझ्या अंदाजात 26 ते 28 हजार मतांना मी पडलोय आणि 2 नंबरला होतो. तर आज तर म्हणजे मी 1 नंबरच राहणार आहे, त्यामुळे मी उभा राहिलो.
काय लोकांच्या भावना काय आहेत?
लोकांची भावना अशी आहे, या लोकांची, या कुठलाही पक्ष असलं, कुठलीही आमदार खासदार जे आहे, आले न गेले, आले न गेले, कुठलंही यांनी काम केलेलं नाही ना, चंद्रभागा केलं नाही, MIDC आणली नाही, कुठलं काम केलं नाही, म्हणून लोक म्हणते मला उभा राहा आणि तुम्ही करून द्या चाल, असं ते म्हणतात. मुस्लिम समाजाचं 100% मतदान मला मिळणार आहे.